Mhada Lok Sabha मतदारसंघातल्या महायुतीचा वाद थांबायला तयार नाहीये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तरच रणजित निंबाळकरांचा प्रचार करणार अशी भूमिका शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात घेण्यात आली आहे. शिवसेनेच्या वतीने सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्डुवाडी इथे रात्री शिवसेनेचा निर्धार मेळावा झालाय. यावेळी सेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच आणि शिवसैनिक रणजित निंबाळकर यांच्याविषयी नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळाले. शिवाजी सावंत हे आरोग्यमंत्र्यांचे ज्येष्ठ बंधू असल्याने या नाराजीला महत्त्व प्राप्त झालंय.
आज ज्या परिस्थितीमध्ये त्यांच्याविषयी खूप मोठी नाराजी आमच्या सर्व मतदारसंघातल्या आणि सर्व गावामधून आहे. फार मोठे जे प्रश्न आहेत, रेल्वेचे प्रश्न, गेटचे प्रश्न आहेत, कुर्डुवाडीतल्या रेल्वे डब्याच्या कारखान्याचा प्रश्न आहे, ते रेल्वे बोर्डावरती होते, त्यांनी काम करायला पाहिजे होतं, पण ते बी झालेलं नाही. मग नुसतं इलेक्शन पुरतंच, निवडणुकीपुरतं जर ते येत असतील आणि आमच्यासमोर पुन्हा मतासाठी येत असतील तर आम्हाला ते आवडलेलं नाही. आणि या माढा तालुक्यातल्या सर्व आमची शिवसैनिक पदाधिकाऱ्यांची त्यांच्याविषयी खूप मोठी नाराजी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.